पुण्यात कामाला, परीक्षेसाठी परभणीत, कोठडीत जीव गमावलेला सोमनाथ सुर्यवंशी कोण होता? जाणून घेऊया ए टू झेड माहिती आपला देश आपला महाराष्ट्र या चॅनलवरती. आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोमनाथ सुर्यवंशी हा मान कोण होता? परभणी संविधानाच्या शिल्पाची मोडतोड केल्याच्या दाव्यानंतर परभणीत मोठा हिंसाचार उपसला आणि समस्त आंबेडकरी संघटना, आंबेडकरी समाज आक्रमक होऊन रस्त्यावर उतरला होता. या आंदोलनामुळं निर्माण झालेल्या हिंसाचार प्रकरणी न्यायालयीन कोठडी असणाऱ्या सूर्यवंशी याच्या मृत्यूने राज्यभरात खळबळ उडाली होती. सोमनाथ सुर्यवंशी या तरुणाचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाला असा शवविच्छेदनाच्या याच्यामध्ये अहवालातून त्या ठिकाणी समोर आलं. हे कारण राज्यभरात समोर आल्यानंतर राज्यभरातून संतप्त व्यक्त केला जातोय. विरोधी पक्षाचे नेते पोलिसाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करताना दिसत आहेत. असे असतानाच आता सोमनाथ सुर्यवंशी हा तरुण नेमका कोण आहे असा प्रश्न विचारला जातोय. त्यामुळे या तरुणाबद्दल जाणून घेऊया सर्व प्रश्न. आपण जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शवविच्छेदनाच्या रिपोर्टमध्ये नेमकं काय आहे? न्यायालयीन कोठडीत मृत्युमुखी पडलेल्या सोमनाथ सुर्यवंशी या तरुणाचे छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले आहे. या शवविच्छेदनाची सर्व प्रक्रिया कॅमेऱ्यात रेकॉर्ड करण्यात आली आहे. याच शवविच्छेदनातून सूर्यवंशी या तरुणाचे मृत्यूचे कारण समोर आले आहे आणि सुरुवातीला सूर्यवंशी न्यायालयीन कोठडीत असताना त्याला हृदयविकाराचा झटका आला असं त्यात सांगितलेलं आहे. परीक्षा देण्यासाठी आला होता परभणी शहरात. सोमनाथ सुर्यवंशी हा एक विद्यार्थी होता. त्याने परीक्षेतील त्याने परभणीतील एका महाविद्यालयात कायद्याचे शिक्षण घेण्यासाठी प्रवेश केला होता. सध्या त्याचं परीक्षा चालू होती, त्यामुळेच तो पुण्यातून परभणीत आला होता. मिळालेल्या माहितीनुसार सोमनाथ सुर्यवंशी हा पुण्यातला रहिवासी होता. त्याचं पूर्ण नाव सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी असे होते. त्याचा जन्म तेवीस जुलै एकोणावीसशे एकोणनव्वद रोजी झाला होता. तर आधार कार्डवर नमूद पत्त्यानुसार तो पुण्यातील भोसरी या गावात या भागात राहत होता.
मित्रांनो, प्रकरण आहे परभणीतलं आणि प्र सूर्यवंशी आहे पुण्यातला. त्यानंतर प्रकाश आंबेडकर साहेब हे परभणीत दाखल झाले. दरम्यान सोमनाथच्या मृत्यूनंतर राज्यभरातून संतप्त व्यक्त केला जात आहे. विरोधी बाकावरील पक्षांनी सरकारवर सडकून टीका केली आहे. विरोधकांनी पोलिसांच्या कार्यपद्धतीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले. तर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख डॉक्टर प्र प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी देखील या प्रकरणी कायदेशीर लढा देण्याची भूमिका घेतली आहे. प्रकाशजी आंबेडकर साहेब स्वतः परभणीत दाखल झाले आहेत. त्यानंतर या सर्व प्रकार आता राज्यात ठिकठिकाणी आंदोलनं हे सुद्धा चालू झाले आहेत. आणि खरंच दुर्दैवी बाब आहे की पोलीस स्टेशनमध्ये असं होणं आणि कोणाचाही मृत्यू होणं यावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. तर आपण.